नमस्कार मंडळी, आपल्या Setkari Mitar Yogesh या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर मंडळी, आपण ई पीक पाहणी कशी करावी याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच शेतकरी मित्रांनो, यावर्षी आपल्याला शेतात जाऊनच पीक पाहणी करावायची आहे. सर्वप्रथम तुम्हाला ई पीक पाहणी हे ॲप ओपन करायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला आपला महसूल विभाग निवडायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हिरव्या रंगाच्या बाणावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यापुढे शेतकरी म्हणून लॉग इन करा हा पर्याय येईल, त्यावर क्लिक करा. नंतर तुमचा मोबाईल नंबर टाकून संकेत पाठवा या पर्यायावर क्लिक करा. लगेच तुमच्या मोबाईलवर एक चार अंकी ओ टी पी पाठवला जाईल, तो खालील रकान्यात भरून घ्या व नोंदणी करा या पर्यायावर क्लिक करा. अशा प्रकारे तुमची नोंदणी झालेली आहे. आता यापुढे तुम्हाला नवीन खातेदार नोंदणी करा या पर्यायावर क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा आपला विभाग निवडायचा आहे. त्यानंतर तुमचा जिल्हा निवडायचा आहे. नंतर तुमचा तालुका निवडायचा आहे आणि शेवटी तुमचं गाव निवडायचं आहे व बाणावर क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्हाला पाच ऑप्शन दिसतील, त्यापैकी कोणतेही एक ऑप्शन तुम्हाला निवडायचं आहे. पहिल्यामध्ये नाव, मधले आडनाव, मधले नाव, खाते क्रमांक किंवा गट क्रमांक यापैकी एक निवडायचं आहे आणि खालील रकान्यात भरायचं आहे. त्यानंतर शोधा या पर्यायावर क्लिक करायचं आहे. खालील खातेदार निवडा, यामध्ये तुम्हाला तुमचे नाव मिळेल. त्यानंतर बाणावर क्लिक करायचं. तुमच्यासमोर पुढील इंटरफेस ओपन होतो, ज्यावर तुम्हाला सहा पर्याय दिसतात. त्यापैकी तुमच्यासमोर एक इंटरफेस ओपन होतो, ज्यावर तुम्हाला सहा पर्याय दिसतात. त्यापैकी तुम्हाला पीक माहिती नोंदवा या पर्यायावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर पिकाची माहिती भरा हे पेज ओपन होते. तुम्हाला पहिल्या रखान्यात तुमचा खाते क्रमांक विचारला जातो, तो तुम्हाला भरायचा आहे. त्यानंतर तुमचा गट क्रमांक निवडायचा आहे. त्यानंतर हंगाम निवडा. तुमचे पीक खरीप आहे की वार्षिक आहे हे तुम्हाला निवडायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पिकाचा वर्ग निवडायचा आहे, ज्यामध्ये तुमचे पीक हे एक पीक आहे की त्यामध्ये आंतरपीक आहे हे तुम्हाला निवडायचं आहे. जर तुमचे एक पीक असेल तर एक पीक निवडा, नाहीतर मिश्र पीक या पर्यायावर क्लिक करा.
त्यानंतर तुम्ही जे पीक पेरले आहे त्याचं नाव रकान्यात निवडा व त्यानंतर पीक किती क्षेत्रात आहे ते क्षेत्र भरा. त्यानंतर तुम्हाला जलसिंचनाचे साधन निवडायचे आहे, जसे की विहीर, बोर, सरकारी कालवा. नसेल तर कोरडवाहू या पर्यायावर क्लिक करा. जर सिंचन पद्धती असेल तर तुम्ही कोणत्या प्रकारे सिंचन करता ते निवडा, जसे की ठिबक, तुषार सिंचन. त्यानंतर शेवटचा पर्याय म्हणजे तुम्हाला तुमच्या पिकाची लागवडीची तारीख टाकायची आहे, ही व्यवस्थितपणे टाकून घ्या. त्यानंतर पुढे जा या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला जी पी एसनुसार आपल्या गटात जाऊन अक्षांश रेषांश जी पी एस अद्ययावत करायचं आहे, जे की तुम्हाला स्वतःच्या शेतात जाऊनच करता येणार आहे. त्यानंतर तुम्हाला पिकाचे दोन फोटो घ्यायचे आहेत. नंतर राईटवर क्लिक करायचं. यानंतर तुमच्यासमोर तुम्ही भरलेली संपूर्ण माहिती येऊन जाईल. ती माहिती तुम्ही पुन्हा एकदा शांतपणे वाचून घ्या आणि वरील माहिती प्रमाणे पिकाची माहिती योग्य व अचूक असल्याचे मी घोषित करतो यावर क्लिक करा. त्यानंतर पुढे जा या पर्यायाला टच करा. त्यानंतर तुम्हाला तुमची माहिती साठवली गेली आहे असा एक मेसेज दिसेल. यानंतर तुम्हाला जर माहिती पाहायची असेल किंवा दुरुस्त करायची असेल तर तुम्ही अठ्ठेचाळीस तासाच्या आतच करू शकता. तुम्हाला पीक माहिती पहा या पर्यायावर क्लिक करायचं आहे. जर माहिती दुरुस्त करायची असेल तर माहिती दुरुस्त करा या पर्यायावर क्लिक करायचं आणि आपली माहिती दुरुस्त करायची आहे किंवा तुम्ही ही माहिती नष्टही करू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. अशा शेती संबंधित नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.